आई म्हणली की आज तुला सुट्टी आहे तर चला आपण थोडं दिवाळीसाठी कमी पडलेलं सामान घेऊन येऊया आणि म्हणून मी आईसोबत मॉलमध्ये गेलेले आज. मॉलमध्ये भरपूर लोकांची दिवाळीसाठी शॉपिंगची गर्दी होती. मग तेवढ्यात आम्ही कसं तर आमचा नंबर लावला आणि आमचं सामान घेतलं. थोड्या वेळाने तिथं आईला सामान तर घेतलं पण बिल देण्यासाठी पण इथं नंबर लागलेला होता, कारण गर्दीच होती दिवाळीची तशी. मग तोपर्यंत काय करायचं म्हणून मी आईला म्हणले की आपल्याला एक चाकू कमी आहे, घरी एकच चाकून हे व्हायलं तर आपण एक चाकू घेऊया. मग आम्ही ज्या साईडला चाकू ठेवलेले आहेत तिकडे गेलो आणि नीट तपासून बघून एक चाकू घेतला. मग आई म्हणली की घरी नेलेली डाळ आपल्याला थोडंसं कमी पडेल, भजी वगैरे करता येईल, म्हणून थोडीशी परत दोन किलो डाळ घेतली आणि मग आम्ही गेलो बिल करायला. मग त्या मुलींनी तिथले ठेवलेल्या बिल केलं आमचं आणि मग आमची सर्व त पॅकिंग करून आम्ही घरी आलो.